नमस्कार मित्रांनो मी उदय लावड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसमोरत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल बघितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य कास्ताकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे जास्तीत जास्त किती वाढणार बाजार बाजारभाव सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे जास्तीत जास्त वाढणार सोयाबीनचा बाजार भाव हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार बाजार बाजारभाव या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा जास्तीत जास्त बांधवान बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी वेळेवरती मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव या प्रश्नाचा चूक उत्तर घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय बाजारात सप्टेंबर महिन्यात मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहते बघणं गरजेचं आहे कारण देशात सप्टेंबर महिन्यात जी आवक असते ती नगण्य असते कारण नवीन माल हा या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यापासून विक्रीच येत असतो म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की जागतिक बाजारात काय घडते यावरती सप्टेंबर महिना अवलंबून आहे आणि आपल्यासाठी सप्टेंबर महिना का महत्वाचा आहे तर सप्टेंबर महिन्यात बाजारभाव कसा राहतो याचा परिणाम ऑक्टोबर महिन्यात होतो म्हणजे ऑक्टोबर महिन्यातील बाजारभावाची स्थिती ही सप्टेंबर महिन्यातच या ठिकाणी सिद्ध होते हे लक्षात घ्या म्हणून सप्टेंबर महिन्यात काय होतंय याचा परिणाम ऑक्टोबर महिन्यात होतो किंबहुना सप्टेंबर महिना हा ऑक्टोबर महिन्याची मित्रांनो सोयाबीनच्या बाजारभावाची दिशा ठरवतो असं म्हणायला आणि मानायला हरकत नाही तर मग या सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारात जास्तीत जास्त किती वाढणार बरं या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव चला समजून घेऊयात तर लक्षात घ्या मित्रांनो आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो बाजारभाव दिसतोय मित्रांनो तो मागच्या पंधरा दिवसांपूर्वी नऊ पॉईंट तीस डॉलर प्रतिभूष पर्यंत खाली घसरला होता बरोबर आहे मग एक गोष्ट लक्षात घ्या की मी तेव्हाही म्हटलं की बा चार वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती आलाय परंतु इथं बाजारभाव टिकू शकत नाही आपण भलेही मानले की बा अमेरिकेत उत्पादन कमी होणार आहे पण एक त्याची मर्यादा असते आणि आता बाजाराने हे काय पचवले मित्रांनो की अमेरिकेत उत्पादन वाढू शकते जरी उत्पादन वाढलं तरी खालच्या स्तरावरून सुधारणा येणार पण उत्पादनात जर घट झाली तर मात्र प्रचंड तेजी येणार याची सुरुवात झाली आजच्या डेटला मित्रांनो दहा डॉलर वर दिसतोय आता हळूहळू सप्टेंबर महिन्यात बाजारभाव अकरा डॉलर प्रतिभूषेशच्या दिशेनं आगेकूच करणार आणि बाजारभाव तुम्हाला सांगतो पूर्ण सप्टेंबर महिना दहा ते अकरा डॉलर प्रतिभूषेशच्या दरम्यान मग अशा परिस्थितीमध्ये याचा इम्पॅक्ट देशातील भावावरती होणार का तर होणार न आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढला देशात वाढणार भाव आंतरराष्ट्रीय बाजारात घसरला देशात घसरणार मग लक्षात घ्या याच्यामुळे काय होणार किंवा जागतिक बाजारामध्ये जर एक आठ ते दहा टक्क्याची तेजी आली तर ते देशात सुद्धा येणार आणि यामुळे कमीत कमी आपल्याला दोन तीनशेची तेजी या ठिकाणी दिसू शकते आणि बाजारभाव आपल्याला सप्टेंबर महिन्यात कमीत कमी चार हजार शंभर ते जास्त चार हजार पाचशे पर्यंत दिसू शकतात जर ब्राझीलमध्ये सप्टेंबर जी पेरणी सुरू होणार आहे तिथं जर तुम्हाला सांगतो पेरणीची टक्केवारी काही प्रमाणात घसरली गेल्या वर्षीच्या तुलनेत तर मात्र बाजारभाव तुम्हाला जागतिक बाजारात अकरा डॉलर प्रतिबुरशेल्स पार आणि देशात सप्टेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत जर चार हजार पाचशे पार जाताना दिसले तर आश्चर्य वाटायला नको म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या की सध्याच्या भावापेक्षा सप्टेंबर महिन्यात भाव वाढणार याबद्दल दुमत नाही आणि याचा परिणाम ऑक्टोबर महिन्यात होणार पण एवढी गोष्ट स्पष्ट आहे की पासराचा भाव काय सप्टेंबर महिन्यात आपल्याला शंभर टक्के मिळताना दिसत नाही तर यामुळं आपण ऑक्टोबर महिन्यात आपल्या हातात या ठिकाणी सोयाबीन पडले की तात्काळ विक्री करू नका कधी करायचं कसं करायचं हे आपण त्या ठिकाणी बघूयात आणि मला वाटते एकदाच विक्री करण्यापेक्षा टप्प्याटप्प्यानं जर आपण या ठिकाणी विक्री केली तर आपला होईल शंभर टक्के फायदा मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव या प्रश्नाचं अचूक उत्तर नेहमी प्राप्त करण्यासाठी पाहत रहा मित्रांनो आवडते यूट्यूब चॅनल ते मित्र आवडला असणार व्हिडिओ लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओचा हो मी आपला मित्र लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहतो तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये हो मनापासून खूप खूप आभार